नमस्कार मित्रांनो, मी गणेश टुले तुमचं सहर्ष स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत गुळवेल. तर टिनोस्पोरा कोलिफोर्डिया असं या इंग्रजी नाव असं वैज्ञानिक नाव आणि गुळवेल म्हणून भारतात ओळखणारा, सर्रास ओळखणारा जा ओळखला जाणारा हा वेल आहे. तर याला आयुर्वेदात अमृतकुंभ म्हणून पण ओळखलं जातं. याचे पानं असे हृदयाच्या आकारे असत आकाराचे असतात. तर आपण हे कोणत्या कोणत्या ठिकाणी भेटलं जातं याची माहिती घेणार आहोत. तर भारता भारतात भेटतं, श्रीलंकेत आणि म्यानमार या तीन ठिकाणी भेटतं. कारण या ठिकाणी उष्णता कटिबंधीय वातावरण असल्यामुळं या तिन्ही देशात सर्रासपणे मिळाला जाणारा हा उपयोग आणि ह्याच्यातून रोगप्रतिकार क्षमता वाढली जाते. कोरोनाच्या काळात हा सगळ्यात उपयोगी ठरला जाणारा हा वेल आहे. तर या पानाची चव कडू तिखट लागते जरा आणि खोडाचा वापर, याच्या खोडांचा वापर उकळून आपण त्याचा म्हणजे दोन ग्लासाचा पा दोन ग्लास पाणी करून त्याचं उकळून एक ग्लास पाणी करायचं आणि ते प्यायचं, असा उपयोग केला जातो. तर हा गुलवेल गुळवेल संधिवात असेल, कोणाला मूळव्याध असेल, डोळ्यांचे आजार, परत अशक्तपणा, कावीळ, सर्दी, तर यावर पण उपयोगी ठरला जातो. याला हिंदीत गिलोय असे पण म्हटले जातं. तर खूप काही औषधी वनस्पती सहसा लवकर भेटत नाही, पण ज्याला कुठं भेटेल त्याने नक्की याचा वापर पूर्णपणे केला जावा. खूप उपयोगी वनस्पती आहे. याचे साल पण खूप पातळ असते आणि खूप औषधी वनस्पती. पान आहेत असं दिलच्या आकाराची. तर याला अमृतकुंभ असं संस्कृतमध्ये म्हटलं जातं, अमृतासुद्धा म्हटलं जातं. कारण याचा उपयोग सर्रासपणे सगळ्या औषधी वनस्पतीं औषधी गुण गुणधर्म खूप आहेत. आणि याला ओळखण्याचा एक दोन प्रकार दाखवतो मी. याला असं सोललं तर हे एकदम पातळ अशी साल असते. हे बघा किती पातळ साल आहे आणि असं हिरवं हिरवं त्याचं हे दिसतं. आणि जर त्याला जागेवर कट केलं, म्हणजे समजा आता माझ्याकडे कटर नाही आहे, तर आतल्या साईडने त्याला असं गोल चक्राकार हे होतं.